हा जिरावली हो दारात न का ह्यांच्या लावायला ह्यांची पार आज मस्ती ना मस्ती टाकतोय की उतरून हा फार अख्ख्या गावानं मला नाव ठेवली मामी अय मामी
कोण हाय अगं बाय जावाय तुम्ही
हा मागत करे मागत करी दारात माग आलाय तुमच्या हाय का पीठ बीठ हाय का पीठ मीठ काय नाही शेव तुकडा असलं कुत्र्याला टाकून राहील ते द्या
अहो तसं ना जावाय अहो काय बोलताय जावाय तुम्ही मला माहित आहे का तुम्ही यायचाय म्हणून
अख्खा महाराष्ट्र जावा गावाजवळ तुम्हाला कोण आहे म्हणता डायरेक्ट एवढा आवाज ऐकू येत नाही का माझा
अहो पण मी जरा जरा मी गडबडीत होती रा- रानात निघाली काय म्हणताय बोला
काय रानात काय करत होता हा काय म्हणायला गावना गाव लागलं की नाव ठेवायला मला काय राहिलं माझं तोंड दाखवा देखील जागा राहिला नाही पिरमाना सांगितलं निघालो सासरवडीला म्हणून ते जे तो थू थू थुकत होता माझ्या तोंडावर नुसता
हा मग का त्यांना का अवती भोवती जागा नव्हती हो फुकायला तुमचं तोंड बरं दिसलं
माझंच दिसत होत कारण सासरवाडीनं केलंच माझं थोबाड तसं
अहो काय बोलताय जावाय कळलं असेल तरी बोला की
तुम्हाला तुमची पोरगी मला दिलेली किती वर्ष झाली
का तुमच्या नावा ध्यानात लगीन करून दिले ना पोरगी म्या
नाही लगीन करून दिली की पण तुमच्या ध्यानात आहे नाही विचारपूस करावी म्हणलं किती वर्ष झाली
मग? माझ्या आहे की ध्यानात बघू तुमच्या ध्यानात आहे का सांगा बरं
जवळपास आता साडेतीन चार पाच वर्ष झाली की हं?
हा मग
लग्नात काय रीतिरिवाज द्यायचा काय न- रीतभात आहे का नाही
अहो काय बोल.